राजा बोलला म्हणजे विषय संपला. यायला बाकीच्याला काय? ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे का? मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या. राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, इतके लोक सांगा नाहीत मग थोपड हाणतील लोक. हा जमलं नाही आता. हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिला आता जरा डोका लावाय शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतलेत विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ. आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जे आर काढला. जे आर म्हणून ना विखे साहेब याला, हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे घेतात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल आहे मंत्री कवाच करीत नाही लफड गुताव म्हणून. हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य म्हणलं.